C Marathi, चर्चाही होणारच.
माणुसकी काय असते, सामाजिक भान कसं जपायचं आणि मित्र नावाच्या नात्याचा खरा अर्थ कोणाला म्हणायचा, याचं अत्यंत हृदयस्पर्शी उदाहरण चंदगड तालुक्यात समोर आलं. कानडी येथील लोकप्रिय शाहीर आणि लाडका वर्गमित्र कैलासवासी श्रीपती कांबळे यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबाला प्रत्यक्ष भेट देत मित्रमैत्रिणींनी मदतीचा हात पुढे केला. दुःखाच्या काळात आधार देणारी ही मदत फक्त आर्थिक नव्हे, तर मानवी संवेदनाची जिवंत साक्ष ठरली. वर्गमित्रांच्या या उपक्रमात सर्वप्रथम कुटुंबाच्या तातडीच्या गरजांची पाहणी करण्यात आली. त्यानंतर खालील स्वरूपात आर्थिक आणि साहित्यिक मदत करण्यात आली. दिवाण, दोन खुर्च्या, रुपये 25,000 थेट श्रीपती यांच्या पत्नीच्या बँक खात्यावर जमा व रुपये 2900 रोख स्वरूपात हस्तांतरित. ही मदत देताना मित्रांनी फक्त वस्तू किंवा रक्कम दिली नाही, तर कुटुंबाच्या मनातील असुरक्षितता, एकटेपणा आणि दुःख कमी करण्याचा प्रयत्न केला. कैलासवासी श्रीपती कांबळे हे चंदगड तालुक्यातील कलाक्षेत्रातील ओळखले जाणारे शाहीर होते. लोककलेच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक प्रश्न, मानवी भावना आणि लोकजीवन आपल्या शब्दात जिवंत केलं. त्यांच्या अकस्मात जाण्यानं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. हे जाण ठेवून वर्गमित्रांनी त्यांच्या घरी प्रत्यक्ष जाऊन सहानुभूती, आधार आणि मदतीची ऊब दिली. या मदत कार्यावेळी सोनाली पिळणकर, सुभाष पेडणेकर, प्रतिभा डुरे, अनिल कांबळे, रामकृष्ण गडकरी, राजू शिंदे, शैलेश सावंत, राजवीर सावंत, विठ्ठल चिगरी व इतर मित्रमैत्रिणी उपस्थित होते. या सर्वांनी मिळून कुटुंबाच्या गरजा समजून घेत पुढील काळात ती आवश्यक मदत करण्याची तयारी दर्शवली. मित्रांच्या या संवेदनशील उपक्रमामुळे कुटुंबातील सदस्यांच्या डोळ्यात अश्रू आले. आजच्या धावपळीच्या काळात माणसा माणसातील नाती दुरावत चालली आहेत. अशा परिस्थितीत मैत्रीच्या असे जिव्हाळ्याचे दर्शन समाजात सकारात्मक प्रेरणा निर्माण करणार आहे. शाहीर श्रीपती यांनी आपल्या कलाकृतींनी लोकांना जोडलं आणि त्यांच्या मित्रांनी मानवी नात्यांनी त्या वारशाला पुढे नेलं. मित्र संकटात साथ देतो तेव्हा नात्याला अर्थ प्राप्त होतो, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. कैलासवासी श्रीपती कांबळे यांच्या कुटुंबाला दिलेला हा आधार फक्त एक मदत कार्य नसून मानवी संवेदनांचं जतन, सामाजिक भानाचा प्रत्यय आणि दातृत्वाच्या संस्कृतीचा जिवंत आदर्श म्हणून चंदगड तालुक्यातील या मित्रपरिवाराच्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. C मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.